एवढं चालत जोड्या त्यांच्या जोड्या जमल्यात मित्रांनो.
इथे कोणी वाद करायचा नाही, टोकन दाखवायचं, सर्व गाडी खाली न्यायची पालण्याकरता.
आता यांची शरद लवकरच बघायला भेटेल आपल्याला. हे खाली घेऊन चालले बैल, इथं बैल गरम करतात.
या कोटिंबीवरची पावती काय आले बघा, दोन्ही पावतीच्या पुढं त्याला कोटिंबी आल्याची बिंजार शर्यत आहे.
हे बघा,
हे आमचे मिलिंद शेठ राऊत
हे बघा,
आपटेवाडी शिरगाव बदलापूर यांचं देखील आगमन झाले, आपलं अर्ध अर्ध स्वागत आहे. तसेच आमचे निखिल शेठ राऊत आपटेवाडी शिरगाव बदलापूर यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आमची गाववाल्यांची पण जोडी आले, पण ते कुठे बांधले ते आम्हाला भेटत नाही अजून. कुठे बांधले?
अरे त्याचा आवाज नाही, कॉल कट होतोय रे, नेटवर्क नाही त्याला.
हे बघा, इकडे जोडी गरम करतात.
हार्दिक काशीनाथ राऊत कानावर आपण शिरदवल्या
ज्यांना नाद आहे त्यांच्यासाठी हीच पंढरपूर, हीच आळंदी.
हे पावती घ्या ना, पावती घ्या.
भावांनो, खूप गर्दी आहे अड्ड्यामध्ये.
बघा दोन या ठिकाणी शर्यत जमल्या.
ताई मावशी पण आले.
माजी सरपंच संतोष लक्ष्मण ठोंबरे वडगाव यांना घेऊन
चल तिकडे असेल जोडी आपली, तिकडे असेल, तिकडे त्या साईडला खाली बैल, चल तिथं असेल, तिकडे जाऊन शूट बघू. चल
जाधव
असं बैल
वडगाव चिंचोली
अजून जोड्या येतात तेव्हा.
समीर ड्रायव्हर चिंचोलीचे
तिकडे एक जोडी चालली, ती एक जोडी चालली, मोठी जोडी चालली. पुष्पा कुठे काय माहिती. हा तेव्हा बिनजोडी शरद चाललंय मित्रांनो. हे तुम्हाला शरद दाखवतो थोड्या उशिराने. खाली चाललंय मित्रांनो. आपण व्हिडिओ बनवले, कोणाकोणाचं बैल असेल तर मला कमेंट करा या व्हिडिओमध्ये. का रे शेठ, जय शेठ.
सेम असं आहे पण थोडा हाईट हा वाईट आहे.
वाईट आहे. या अड्ड्यामध्ये बैल बांधायला खूप चांगली सावली भेटते आणि खूप चांगली जागा आहे ही. प्रत्येक अड्ड्यामध्ये अशी जागा आणि सावली नाही भेटत. खरंच कुंडलचा अड्डा खूप चांगला आहे. असा काय करतो
बघा भरपूर गाड्या जमल्या, 3 लाईनी लागल्या त्या ठिकाणी. जसे नाव करायला गाड्या करतो तशी पहिल्या गाड्या पण गाड्या करा, तरच त्यांचे पूर्ण होतील आपल्याला.